तर या सकाळ सकाळ शेकोटी करायला ही अशी चूल मांडली बघा. ही सकाळ सकाळ चूल, गावाकडचं वातावरण तयार झाले एकदम इथं. आणि या शेकोटी आणि ही सूर्य. तर मी सकाळ सकाळ तुम्हाला काय करणार आहे, आमचं शेत दाखवणार आहे. तर शेताकडे जायचं आपल्याला आणि दाखवतो शेत कसं आलंय, काय आलंय. अं, आजचा व्हिडिओ म्हणजे काय लय भाषणाचा नाही, कायच नाही, कायच नाही, एकदम ओकेमध्ये आहे. तर आमच्या आईनं काय केलं होतं माहिती आहे का, मेथी लावली होती, कोथिंबीर लावली होती. आमच्या योगिताच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल शिवांच्या गमतीवर. तर ती इथली सगळी काही माती वगैरे टाकून का नाही अं, लावली होती, भेंडी लावली होती, कोथिंबीर लावली होती, शेपू लावली होती, भरपूर असं माळवं लावलं. लय मोठा टिप मोठा मोठा टिप्पर होता. आमच्या आईनं आणि बायकोनं सगळं टाकलं, मी उगं थोडंसं टाकलं होतं. तर दोघे लय खामाला खाम केल्या. तर त्याचं फळ आपल्याला मिळलं एकदाचं. तर लय भारी झाले, लय म्हणजे इतकं भारी आलं ना माळवं नाथ खोळा. त्यात मिरची आहे, डबल मिरची आहे, अं, कांदा लावला आहे, टमाटे लावले दोन प्रकारची, भेंडी आहे. तर आमचं गरिबाचं शेत तुम्हाला दाखवतो. लय मोठं ना शेतकरी नाही आपण, तरी पण आपण लावण्याचा प्रयत्न केला भारी भारी. तर चला तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इथं बघा, हे बघा शेती केली आम्ही अशी. तर ह्या इथं कोथिंबीर आहे, ही अशी कोथिंबीर पण एकदम मस्त आली छान. आणि ह्या मोठे मोठे गुच्छे आहेत, बारकं बारकं गुच्छेच नाही ते इथे. आता अजून बारीक छोटी कोथिंबीर आहे, तरी पण खायसारखी आली नाही अजून. आणि ह्या इथं मेथी, मेथी जी आली म्हणताव तर मित्रांनो, मेथी जर आली म्हणताव, मेथी विषय हार्ड करून टाकला त्या मेथीनं. एवढी भारी आली ना काळ्या माती, लय भारी ती काळ्या मातीत असले दाट धडप टाकली आईनं. हे बघा ही मेथी एवढी दाट आली ना बाबा, विषय खल्लास, कसं भारी आलंय. आणि हे इकडं हे इकडं पण थोडी राहिलेली टाकली मेथी, इथली बी चांगली आली. इथं पालक आहे, अशी पालक पालक लावली इथं. आणि ही वांगी, वांगी पण एक नंबर आहे. याला फुलं बघा किती लागली, सगळी फुलंच फुलं आहे ती. हे इथं सगळे फुलं आहे ती. आणि ही आमची जुनी पहिली वांग्याची रोप आहे ती. आता हे वांग्याची रोपं येऊन येऊन वांगे खाऊन खाऊन आम्ही संपवून टाकल्या आहे. तरी पण ही बारकी बारकी चिलीपिली येते ती याला अजून एकूण आहे का, हे चालूच आहे अजून इकडं. हे सगळं म्हणजे घरच्या घरी आम्ही ह्याला औषध टाकत नाही, काय नाही काय नाही. आदनं फक्त शेणखत असते काहीतरी आणि कीटकनाशक तेवढं फवारता, कीटकनाशक किडं बिडं लागू नये म्हणून तेवढंच. बाकी आमचं सगळं देश आहे, काय सुद्धा आम्ही औषध वगैरे काय सुद्धा टाकत नाही. घरचं खायला वाजा मजाच वेगळी आहे. शेतकरी किती खुश असतील घरचं खाऊन. आणि इथं लसूण लावला होता, ह्या लसणाला काळी माती नव्हती ना, त्याच्यामुळे लसूण काय चांगला आला नाही. ही लसणाची हाल अवस्था बघून आम्ही चेंज करून टाकला प्लॅन. म्हणलं लसूण काही ना, म्हणलं खडकात काळी माती आणा. मग काळी माती टाकली. हे आमचं पपईचं झाड मोठंच्या मोठं झाले, सहा सात फुटापर्यंत गेले आता. आता तुम्हाला दाखवतो मी, अं, चांगली कोथिंबीर आणि शेपू. इकडे पेरू आहे बघा, मस्त झालं पेरूचा पण विषय. इकडे अजून लय काय काय लावलंय. ही गवती चहा म्हणा, इथे लिंबाची झाडं म्हणा, ही सगळे का नाही लिंबू जायचे बघा खाली बघा इथं. ही जायला लागली त्या फुलं फुलं, ही सगळे लिंबूच आहे असं. चला आता तुम्हाला मेथी दाखवतो. मेथी म्हणजे शेपू. हो इथं शेपू ही अशी शेपू पण चांगली आली, एक नंबर आहे का. आणि ही कोथिंबीर मस्त आली एकदम छान. विषय हार्ड. इथे एक वाफा करून टाकलाय आणि इथे एक वाफा आहे, तिथे एक वाफा आहे. हा आता इकडं चला, इथं मिरची आहे त्या. इथं दोन प्रकारची मिरची लावली त्या आईनं. हो बाई असं मिरचीची रोपं कशी होती माहिती आहे का, जास्त मोठी मोठी होती ना, त्याच्यामुळे त्याला जरा थोडं फटकून फटकून लावले. आता मिरची ह्याच्यावरून तुम्हाला दिसणार हो. ह्याचं पानं कशी आहे ती बघा, ह्या मिरचीची ही वेगळी मिरची आहे आणि ह्या मिरचीची पानं बघा कसली आहे ती, हिरवीगार. आणि ती थोडी जरा थोडी हिरवी नाही ती. आणि ही मधीच झाडं हिचं आहे जास्वंद. हे आमचा सूर्य उगवला सकाळ सकाळ मस्त एकदम छान. ये इकडं. तर ह्या टमाटे पण बघा, ह्या टमाटे पण दोन प्रकारचे आहेत हे असे. आता आल्याशिवाय काय कळणार नाही बरं का कुठली टमाटे ती काय. हे पालकमध्येच आहे. आणि इथं कांदा पण लावले ते छान हे असं कांद. आता हे कांद्याचं काय करायचं, बी तयार करायचे आहेत आपल्याला. हे असं हे दोन प्रकार टमाटे, इथे एक टमाटर, इथे एक टमाटर, इथे वेगळी मिरची, इथे वेगळी मिरची, असं चार वापर केले त्याचं. आणि ह्या बाजूला पण काय लावले, काय की धनं लावले वाटते बहुतेक. आणि भेंडी लावली ह्याच्यामध्ये, ही अशी भेंडी इसकटली पाण्यानं सगळी खाली वरगुळला आली आहे. हे असं आहे बघ आपलं. तसं अजून लय काय काय आहे. झाडं ही मोठी झालेली, ही बदामाची झाडं, हे बदाम पण आता चांगलं फुटलं नाथ खोळा. तरी आपलं गरीबाचं फार्म हाऊस आहे, कसं वाटलं नक्की सांगा. आणि जात जात तुम्हाला फुलं दाखवतो वेगवेगळी. तेव्हा इथं लाल भडक फुलं आली ती आणि ही निळी फुलं, दोन प्रकारची फुलं आहेत ती आपल्यापाशी अशी. तर जात जात सांगा आमची शेती कशी झाली. आपल्या गरिबीतनं काय तर करण्याचा प्रयत्न केला आहे. आता गेट वगैरे अजून बनवून घ्यायचं आहे. ड्रिप सिस्टम पण करून ठेवली आपण, मग ते ड्रिप लावायची राहिली, टाकी ठेवली. केळी पण बघा कसले मोठे, पत्र्यावर गेली केळी आता. तर नक्की सांगा बरं का, काही छोटासा प्रयत्न केला आहे मी, लय मोठा नाही, आपलं गरिबीची शेती आहे. तर असू द्या, लाईक करा, कमेंट करून सांगा शेती कशी वाटली.